मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांचे जून 2025 चे वेतन देयक अदा करण्याबाबत अपडेट, दिनांक 8 जून 2025. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात माहे जून 2025 चे वेतन अदा करण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज आहे, जून 2025 चे वेतन देयक संदर्भात अद्ययावत माहिती. माहे जून 2025 चे वेतन देयक वेळापत्रक बाबत सविस्तर स्पष्टीकरण या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना फॉरवर्ड करण्यास विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण वेळापत्रक. माहे जून 2025 चे वेतन देयक अदा करण्याच्या संदर्भात शिक्षण संचालनालय मार्फत महत्त्वपूर्ण अपडेट निर्गमित करण्यात आले आहेत. शिक्षण संचालनालय मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जून 2025 चे वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रक जून 2025 चे येथे मी दिले आहेत पेस्ट करून. हे याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहेत. नंबर 1, प्रथम स्टेप, यामध्ये DDO 1 मुख्याध्यापक यांनी DDO 2 कडे देयक फॉरवर्ड करण्याची अंतिम दिनांक 16 जून 2025 इतकी असणार आहे. स्टेप नंबर 2, हायस्कूल मुख्याध्यापक किंवा गट शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीसाठी पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी यांना सादर करण्याची अंतिम दिनांक 17 जून 2025 इतकी असणार आहे. स्टेप क्रमांक 4, त्याचबरोबर पंचायत समिती साहेब सहाय्यक लेखाधिकारी यांनी देयक तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षण अधिकारी यांना प्रति स्वाक्षरी करिता परत घेण्याची दिनांक 20 जून 2025 इतकी असणार आहे. स्टेप नंबर 4, त्याचबरोबर पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी यांच्याकडे देयक तपासणी झाल्यानंतर DDO 2 कडे शालार्थ प्रणालीत देयक DDO 3 कडे फॉरवर्ड करण्याचे दिनांक 20 जून 2025 इतकी राहणार आहे. आणि त्याचबरोबर हायस्कूल देयक मुख्याध्यापक किंवा गट शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा विभाग प्राथमिक येथे सादर करण्याची अंतिम दिनांक 23 जून 2025 इतकी असणार आहे. करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी फॉरवर्ड केला आहे. आपणास आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हेच मी सांगितलेले वेळापत्रकच्या 5 स्टेप आपणास समजून सांगितले आहे. Step number 1, step number 2, step number 3, step number 4, step number 5 आणि याचेच वर्णन केले आहे आणि हे आपल्याला स्पष्ट करून सांगितले. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.